Good morning मैत्रिणींनो, it's a brand new day. खूप मैत्रिणींचा प्रश्न असतो, मधुराताई आमच्या करिअरमध्ये गॅप झाली आहे, आम्ही शिकलेलो आहोत, पण आम्ही कोणचा नेमका बिझनेस करू? माझा तर सल्ला असा आहे की तुम्ही खूप एज्युकेटेड आहात, जसं खूप इंजिनिअरिंग, CA असं जर का तुमचं शिक्षण असेल तर तुम्हाला बौद्धिक समाधान मिळेल आणि अर्थार्जन होईल. असंच तुम्ही काहीतरी केलं पाहिजे. काही जणी विचारतात, आम्ही साड्यांचा बिझनेस करू का, आम्ही ज्वेलरीचा करू का? करायला हरकत नाही आहे, बिनधास्त करू शकता. मी पण तो केलेला आहे. पण माझा अनुभव असा आहे की जेव्हा आपण हुशार असतो, आपण खूप एज्युकेटेड असतो, आपलं शिक्षण चांगलं असेल तर कालांतराने आपल्याला त्या बिझनेसमधनं पैसे तर मिळतात, पण मानसिक समाधान, बौद्धिक समाधान मिळत नाही. मी पण साड्यांचा बिझनेस करत होते, पण जसं माझं ICFचं कोच सर्टिफिकेशन झालं, मला त्याच्यात रसच उरला नाही साड्या विकण्यात. आवड म्हणून मी ते 5 वर्ष केलं, पण नंतर मी कोचिंग चालू केल्यावर त्यात मला जे बौद्धिक समाधान मिळालं ना, ते कशातच नाही मिळालं. असं ना तसे पैसे तर आपल्याला कुठून पण मिळतात, पण ज्यातनं आपल्याला समाधान मिळेल आणि ते काम करायला पाहिजे. भले करिअरमध्ये जरी गॅप असेल तर ती गॅप भरून काढण्यासाठी काहीतरी कोर्सेस करणं, स्वतःला अपग्रेड करणं, आत्मविश्वासाने पुढे जाणं हे खूप महत्त्वाचं आहे. मला मैत्रिणी सांगतात की आमच्या नवऱ्याचा पण आम्हाला सपोर्ट आहे, हे ऐकून खूप आनंद होतो. जर नवरा सपोर्टिव्ह असेल तर आपण career ब्रेकनंतरसुद्धा परत आपलं career रिस्टार्ट करू शकतो. ह्या निमित्ताचा व्हिडिओ ऑलरेडी आहे, तो नक्की बघा. सो आपलं career परत सुरू करा, काही ना काही धावपळ करा, नक्कीच त्यातनं काहीतरी अर्थार्जन आणि प्लस आनंद दोन्हीसुद्धा तुम्हाला मिळेल. सो आजचा दिवस असा होता, पनीर केलं, भाजी केली, सगळं केलं. आज मी तुम्हाला दाखवणार आहे माझ्या काही जामदनी साडीज. त्याच्या आधी मी हेअर पॅक लावून घेते आहे. हेअर पॅक ह्याच्यासाठी लावायचा, हा प्रोटीन पॅक आहे. केस खूप गळतात, त्यामुळे म्हटलं जरा प्रोटीन पॅक लावूया आणि मग आंघोळ करूया. कधीतरी आपला दिवस थोडासा ट्विस्ट केला ना की जरा बरंही होतं आणि आपला मेंटेनन्स पण होतो. सो हेअर पॅक लावल्यानंतर केस छान धुतले, इतके सॉफ्ट आणि शायनी केस झाले होते. कुठला पण हेअर पॅक चांगलावाला तुम्ही मार्केटमध्ये घेऊ शकता. एकदम फ्रेश वाटतं जेव्हा केस असे सॉफ्ट आणि छान असतात. आपण फ्रेश राहिलं तर फ्रेश फील करतो. ही आहे जामदनी साडी. ह्यात माझ्याकडे 4 कलर्स आहेत, खूप सॉफ्ट आहेत. ह्या वेस्ट बेंगालवरनं मी मागवते एका वेंडरकडनं. साड्यांचा बिझनेस असल्यामुळे वेंडर लोक ओळखीचे आहेत. सो हा एक पीच कलर आहे, त्याच्यानंतर लॅव्हेंडर कलर आहे. मला डे टू डे यूजला ह्या साड्या खूप आवडतात. ह्याच्यावर असं जाळी, ह्याचं जाल असतं, त्याच्यामुळे त्याला जामदनी असं म्हणतात. आणि शांतीपूर बेंगॉलवरनं ह्या साड्या येतात आणि ह्या खूप सॉफ्ट आणि खूप हलक्या आहेत. बाय बाय मंडळी.